वय 22, राहणार सोलापूर यांना 2020 पासून सतत थकवा, अंगावर सूज, वजन वाढणे, सतत ताप येणे, जुलाब होणे, लघवी कमी होणे अशा तक्रारी होत्या.
एज 21 आणि डायजेस्ट होत नव्हतं, सूज होती अंगाला, युरिन होत नव्हती, उठता बसता येत नव्हतं, पोटात पाणी भरलं होतं, हे सगळे जाणवत होतं मला.
तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार तपासणी केल्या असता त्यांना हेपॅटायटिस बी विथ liver cirrhosis चा त्रास आहे असं सांगण्यात आलं. त्यांचं वजन 106 किलो झालं होतं. लघवी कमी होत होती. अंगावर पूर्ण सूज होती. त्यांना भरपूर कावीळ होती.
माझ्या मुलाचा त्रास हेपॅटायटिस बी पॉझिटिव्हमुळे liver 70% डॅमेज होता. तर मी ॲलोपॅथी स्टार्टिंगला 2 जानेवारी 2020ला मला हा रिपोर्ट माझ्या हाती आला की असं असं 70% liver डॅमेज झालेला आहे तुमच्या मुलाचा आणि तुम्ही liver ट्रान्सप्लांट करायला पाहिजे. सोलापूरमध्ये हे मला माहिती डॉक्टर साहेबांनी दिले. तिथून परत मी पुण्याला गेलो. पुण्याला पण रिपोर्ट चेक करायला लावले मला. सगळं पूर्ण रिपोर्ट चेक केल्यानंतर तरी पण त्या सरांनी मला की तुमच्या मुलाचं अर्जंट liver ट्रान्सफर करायला पाहिजे, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही, हा शब्द गेल्यानंतर तिथून परत आलो. तिथून हैदराबाद गेलो. हैदराबाद गेल्यानंतर ते त्या आंध्राचे हे सांगितले, तुमच्या मुलाचा liver 70% डॅमेज आहे आणि तुम्ही liver ट्रान्सफर करायला पाहिजे, liver ट्रान्सफर केल्याशिवाय गत्यंतर नाही.
18 एप्रिल 2020च्या रिपोर्टनुसार total bilirubin 1.8, direct bilirubin 1.1, indirect bilirubin 0.7, SGOT 197, SGPT 158, alkaline phosphate 345. 2 March 2020 CT ॲबडॉमिनलच्या रिपोर्टनुसार त्यांना liver cirrhosis चा त्रास होता. त्यांच्या पोटामध्ये पाणी झालं होतं. स्प्लिनला सूज आली होती. 2 मार्च 2020च्या रिपोर्टनुसार HBV 2914.380 positive.
2 जानेवारी 2020ला त्याला खूप त्रास व्हायला लागला, म्हणजे पोट दुखत होतं आणि त्याला समजत नव्हतं. सोनोग्राफी करून आल्यावर समजलं की आम्हाला ह्याच्या पोटात पाणी भरलेलं आहे. तेव्हा आम्ही सोलापूरला जाऊन ह्याचं treatment केलं. मग त्यांनी सांगितलं की liver ह्याचं डॅमेज आहे आणि liver ट्रान्सफर करायलाच पाहिजे.
liver ट्रान्सप्लांटसाठी आम्हाला 26 लाख रुपये एवढा खर्च सांगितले होते, तरी आम्ही त्याला नकार दिला आणि केलो नाही आम्ही liver ट्रान्सप्लांट. आणि माझा रिझल्ट 100% देतही नव्हते ते. आम्ही काय सांगू शकत नाही, नंतर तुमचा liver डॅमेज होऊ शकतो, तुम्हाला नंतर हा भविष्यात त्रास होऊ शकतो, असं म्हटल्यानंतर आम्ही तिथं treatment केलो नाही. नंतर आम्ही modern homeopathy येथे कोल्हापूरला जाऊन तिथला treatment चालू केली.
आपली औषधं चालू केल्यानंतर त्यांची तब्येत सुधारू लागली. दुसऱ्या महिन्यातच त्यांना फरक जाणवू लागला. त्यांचं लघवीचं प्रमाण वाढलं.
अंगावरची सूज पूर्णपणे गेली. त्यांचं वजन 106 वरून 88 किलो इतकं झालं. त्यांचे सर्व रिपोर्ट्स आता नॉर्मल आहेत.
त्यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी खात्री दिली की आम्ही हे आजार तुमचं कमी करू. पण आम्ही तिथं treatment घेतो. आज 16 महिने झालं तिथलं treatment चालू आहे मला modern homeopathy कोल्हापूरचा. आज माझा आजार 70% एवढा कमी झालाय. अजून 6 महिने treatment राहिलेला आहे माझा. पूर्ण झाल्यानंतर माझं म्हणजे
27 जुलै 2021च्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार त्यांच्या पोटामध्ये पाणी नाही. 3 फेब्रुवारी 2022च्या रिपोर्टनुसार टोटल बिलिरुबिन 0.8, डिरेक्ट बिलिरुबिन 0.2, indirect bilirubin 0.6, SGOT 28, SGPT 47, alkaline phosphate 102 इतके नॉर्मल आले आहेत.
जेव्हापासून modern homeopathy चा treatment घेतो, 1-2 महिन्यानंतर मला समजलं की मला अन्न डायजेस्ट होत नव्हतं, ते व्हायला लागलं. युरिन होत नव्हती, ते क्लिअर व्हायला लागली. सूज कमी होत गेली, पोटातलं पाणीही कमी होत गेलं. सगळे रिझल्ट म्हणजे रिपोर्ट व्यवस्थित येत होते माझे. माझा वेट होता सुरुवातीला 126 किलो, आज रोजी माझा वेट आहे 90.
2 जानेवारी 2023च्या रिपोर्टनुसार त्यांचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आहेत. त्यांना कोणतीही तक्रार नाही. रुग्णाची अवस्था खूप गंभीर होती. त्यांना liver ट्रान्सप्लांटचा सल्ला दिला होता, पण आपल्या औषधोपचारांमुळे ते बरे झाले आहेत.
असं कळाल्यानंतर 21/4/2020ला modern homeopathy कोल्हापूर येथे मॅडमनी आम्हाला सांगितले की तुमच्या मुलाचा liver ट्रान्सफर करायची गरज नाही आणि आमच्या औषधावरती तुमचा उपचार रोग बरा होऊन जाईल काय, आणि तुम्ही त्याची काळजी घेऊ नका, फक्त आमचं औषध चालू ठेवा. पहिला अन्न डायजेस्ट होत नव्हता, जो जेवण करतोय तो डायजेस्ट होत नव्हता, तोही टॉयलेट वाटा तसंच अन्न पडणार. आज 2 महिन्यानंतर homeopathy चं औषध 2 महिने चालू केल्यानंतर आमच्या मुलाला अन्न डायजेस्ट होऊ लागला, पायाची सूज उतरू लागली, युरिन साफ होऊ लागली, काय की किरकोळ त्रास कमी होत चालले. आज 16 महिने झालं मी माझ्या मुलाचं औषध तिथून उपचार चालू आहे. माझ्या मुलाचं वजन होता 126 किलो, आज तो 90 किलोवरती येऊन थांबलेला आहे आणि माझ्या मुलाचा आजार 90 ते 95% आजार कमी झालेला आहे, 5% बाकी आहे. अजून 6 महिने treatment आहे. 6 महिने पूर्ण केल्यानंतर माझा मुलगा 100% याच्यातून मुक्त होईल असं मला विश्वास पूर्ण आहे.
त्यांना कोणत्याही liver ट्रान्सप्लांटची आवश्यकता नाही आणि कुठेही ॲडमिट होण्याची गरज लागली नाही. गंभीर परिस्थितीतील रुग्ण घरीच उपचारानं बरा झाला.
त्यांचे औषधोपचार अजून चालू आहेत. ते नियमितपणे आपली औषधं घेत आहेत.
माझा बिझनेस आहे, मी दररोज वर्कआउट करतो तिथे जाऊन. आता मला कुठल्याही प्रकारचा त्रास जाणवत नाहीये. युरिन होतंय व्यवस्थित, अन्न डायजेस्ट होतंय, स्वेलिंग नाहीये, झोप लागते व्यवस्थित. सगळं 100% रिझल्ट पूर्णपणे आलेला आहे modern homeopathy च्या औषधाने.
असे जर कोणाला त्रास असेल तरी आपण modern homeopathy कोल्हापूर येथे जाऊन उपचार घ्यावा. बाकीचे असे अलोपॅथीमध्ये पैसे घालून वेळ वाया घालवू नका आणि modern homeopathy कोल्हापूरला जाऊन आपण treatment घ्या. 101% रिझल्ट आहे.